Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मनमाड येथील कोसळलेल्या रेल्वे पुलाचा लोकार्पण सोहळा संपन्न. गेल्या साठ ते पासष्ट दिवस बंद असलेल्या पुलाचे काम पूर्ण. इंदोर पुणेसाठी जाणाऱ्या अवजड वाहतुकीस प्रारंभ. नाशिकच्या मनमाड शहरातून जाणारा इंदोर पुणे महामार्ग कोसळल्याने गेल्या चौसष्ट दिवसांपासून अवजड वाहतूक व उत्तर आणि दक्षिण भागातील नागरिकांना मोठी कसरत करावी लागत होती. मात्र नांदगाव तालुक्याचे आमदार सुहास आण्णा कांदे यांच्या पाठपुराव्याने कोसळलेल्या रेल्वे पुलासाठी तीन कोटी रुपये निधी मंजूर करून या पुलाचे काम पूर्ण केले. या इंदोर पुणे महामार्गाचा लोकार्पण सोहळा आमदार सुहास आण्णा कांदे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी शहरातील प्रतिष्ठित मान्यवर, शिवसेना, भाजप, रिपाई आदी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Hindvi Swarajya news, Manmad.